नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, सरकारने लागू केलेल्या नवीन चार कामगार मै संहिता रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर शिक्षकांच्या संच मान्यता संदर्भातील दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आदेश तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तीन वर्ग चार गट कर्मचारी तसेच वाहन चालक पदभरतीवरील बंदी तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. सेवानिवृत्तीचं वय रिटायरमेंट एज साठ वर्षे करण्याची मागणी आहे. दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीचं मंजूर करण्याची मागणी. प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्या अनुकंपा तत्पर उमेदवारांना तात्काळ नियुक्ती देण्यात यावी. कंत्राटी रोजगार अंशकालीन तत्वावर दहा वर्षे सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्याला शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी. राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये सुधारणा करून राज्य सरकारकडून लागू करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना या संदर्भात अधिकृत अधिसूचना जाहीर करावी. नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना पुनर्विचार करण्याची मागणी. तर अशा नऊ मागण्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या आहेत. या नऊ मागण्या मान्य झाल्या तर बरं होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.